मित्र हो नमस्कार. कालपासून महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि करमाळ्याच्या police उपाधीक्षक नूतन IPS अधिकारी anjana krishna VS यांच्यामधला फोनवरील संवाद संपूर्ण महाराष्ट्रावर व्हायरल होत आहे. याच्या पाठीमागची पार्श्वभूमी आपण सगळ्यांनी पाहिली असेलच. एका अनधिकृत खडीच्या निमित्तानं घडलेलं हे प्रकरण आणि कार्यकर्त्यांनी अजितदादांना फोन लावला आणि अजितदादा फोनवरून बोलू लागल्यानंतर IPS anjana krishna VS असं म्हणाल्या की तुम्हीच DCM आहात हे कशावरून, तुम्ही व्हिडिओ कॉल करू शकता का? आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार म्हणाले की तुम्हारी इतनी डेअरिंग. आणि शेवटी हे सगळं झाल्यानंतर अजितदादांना व्हिडिओ कॉल करावाच लागला. म्हणजे एक अधिकारी प्रामाणिकपणे काम करत असेल, म्हणजे अजितदादांची मिमिक्री करणारे अनेक आर्टिस्ट महाराष्ट्रामध्ये आहेत. अशाच प्रकारे राजकीय नेत्यांचे आवाज काढून फसवण्याची अनेक प्रकरणं ताजी असताना त्या ips anjana krishna VS यांचं नेमकं काय चुकलं असा प्रश्न महाराष्ट्र विचारत आहे. आज हे प्रकरण सगळं ताजं असताना अजितदादा कसे प्रामाणिक आहेत आणि ती अधिकारी कशा प्रकारे चुकीची वागली हे सांगण्यासाठी umesh patil असतील किंवा amol mitakari असतील हे सध्या ढाल बनू पाहत आहात. त्यांना मला सांगायचंय, umesh patil असतील किंवा अमोलदादा मिटकरी असतील, की तुम्ही एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, एखादा राजकीय नेता मंत्री जेव्हा एखाद्या अधिकाऱ्यांना फोन करतो तेव्हा तेच अधिकारी, प्रामाणिकपणे काम करणारे अधिकारी समोरच्याला विचारू शकतात तुम्हीच ते कशावरून. आणि मग त्या anjana krishna देखील असंच म्हणाल्या, कारण एकमेकांचा आवाज काढून मिमिक्री करणारे अनेकांच्या फसवणुकीचे प्रकरण दाखल असताना anjana krishna VS यांचं काय चुकलं की तुम्ही व्हिडिओ कॉल करा, मग मी पुढचं बघेन ना. मग हे सगळं ताजं असताना आज अमोलदादा मिटकरी यांनी काय केलं तर अमोलदादा मिटकरी यांनी UPSCला एक पत्र लिहिलंय आणि पत्रात अमोलदादा असं म्हणतात की anjana krishna VS यांच्या सगळ्या कागदपत्रांची पडताळणी व्हावी, ते खरंच IPS आहेत का याची देखील पडताळणी व्हावी, अशा प्रकारचं मत amol mitakari यांनी मांडलंय. म्हणजे amol mitakari असं म्हणतात की पूजा खेडकर प्रकरणाप्रमाणेच anjana krishna VS ह्या देखील बोगस अधिकारी आहेत. याच्या पाठीमागचं कारण काय आहे म्हणे, तर anjana krishna VS या अजित पवारांना ओळखत नाही. मला प्रामाणिकपणे सांगावंसं वाटतं की अजित पवारांना ओळखणं किंवा ओळख न देणं एक प्रामाणिक अधिकारी काम करत असताना मी तुम्हाला तुम्हीच ते कशावरून असा प्रश्न विचारू शकतो, याच्यावरून एवढं वादंग करण्याचा काही अर्थ नाही. हे प्रकरण मला वाटतं विनाकारण विसंवादामुळे निर्माण झालेलं आहे आणि निश्चितपणानं एखादा प्रामाणिक अधिकारी जर काम करत असेल तर त्याला कशा प्रकारे आडकाठी आणण्याचं काम हे नेते मंडळी करत असतात. मला त्यांना सांगायचंय की जर तुम्हाला तुमची ओळख विचारली तर ओळख सांगण्यात कसली आली लाज, बिनधास्तपणे व्हिडिओ कॉल दादांनी देखील केला, परंतु आता दादांसमोर मी किती छान, मी किती चांगला हे दाखवण्याचं काम काही राजकीय नेते करत आहेत. यातून आता anjana krishna VS यांची सीची जी रँक आहे ती रँक खोटी आहे किंवा ती बोगस आहे का याची पडताळणी करा, अशा प्रकारचं पत्र UPSCला देणारे अमोलदादा मिटकरी यांना मला सांगायचं आहे, एखादा नेता, एखादा वक्ता दुसऱ्या दिवशी आमदार होतो, एवढं सोपं नाही कलेक्टर होणं, IAS होणं. त्यासाठी UPSC अतिशय काठिण्य पातळीची परीक्षा द्यावी लागते. परीक्षा असतात, लेखी परीक्षा असतात, मुलाखत असते, ह्या सगळ्या टप्प्यातून तो अधिकारी घडत असतो. आज उठला आणि उद्या लगेच IPS झाला, एवढं सोपं नाही. मला अमोलदादांना विनंती करायची आहे की अमोलदादा, तुम्ही जितकं सोपं समजता तितकं प्रकरण हे सोपं नाही. UPSCमधनं IPS होणं आणि आज कुणीतरी आपल्या खांद्यावर हात ठेवला आणि लगेच आपण उद्या आमदार होणं एवढं सोपं नाही. अधिकारी होणं याचं भान आपण ठेवणं गरजेचं आहे. याच्या पलीकडे जाऊन मी सांगतो की एखाद्या प्रामाणिकपणे काम करणाऱ्या अधिकाऱ्यांना अडकाळणी आणण्याचं काम जर महाराष्ट्रामध्ये कोणी करत असेल तर त्या प्रामाणिक अधिकाऱ्याच्या पाठीमागं जात पात धर्म आणि राजकारण विसरून आपण सगळ्यांनी उभा राहणं गरजेचं आहे. तुम्हाला काय वाटतं? तुमच्या देखील प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की नोंदवा आणि या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर अशा सडेतोड बातम्यांसाठी आमचा हा चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.